तर नमस्कार मित्रांनो, ड्राय मशीन म्हणजे मिरच्या, टमाटे किंवा कोथिंबीर काय कुठलाही अ, आपल्याला सुकून त्याची पावडर तयार करणारी मशीन आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटली. त्या मशीनीबद्दल, कंपनीबद्दल, त्या प्राईसबद्दल किंवा सबसिडी जर वगैरे काय असेल त्या सर्व माहिती सरांकडनं आपण थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार, मी शैलेश सोनवणे, आपली कंपनी इको डिहायड्रेटरमध्ये आपलं स्वागत करतो. आपली कंपनी पुण्याची कंपनी असून आपण अ, शेती उद्योगाशी निगडीत असे सोलर आणि इलेक्ट्रिकल ड्रायर्स बनवतो. आता सोलर आणि इलेक्ट्रिकल ड्रायरची गरज काय? ज्या दिवशी शेतकरी पूर्ण मेहनत करून त्याचा माल पिकवतो आणि त्याला बाजारभाव मिळत नाही, अशा वेळी तो माल त्याला फेकून द्यावा लागतो. हं? म्हणजे एवढं कष्टाने मेहनतीने गेलेला तोंडाचा घास जो आहे हा हिरावल्यासारखा होतो. त्यामुळेच काय आहे की या मशीन्समध्ये जर का तुम्ही हा प्रॉडक्ट ड्राय करून ठेवू शकले तर त्याला तुम्ही वर्षभर वापरू शकता. हं? जो की तुमचा दोन किलोचा टोमॅटो जो आहे त्याला दोनशे रुपये जर किलो करायचं आहे तर ही एकच टेक्नॉलॉजी आहे की जे आपण ड्राय करून पूर्ण वर्षभर स्वतः वापरू शकतो किंवा ॲज अ व्यवसाय म्हणून आपण त्या सु- दृष्टिकोनातून बघू शकतो. तुम्ही दोन वेगवेगळे चित्र आपण बघतोय की एकतर टोमॅटो फेकल्या जात आहेत, जे अन्न फेकलं जातं आणि त्या अन्नासाठी ज्यांना अन्न न मिळून असे भुकेले लोक पण आपण बघतोय. तर ह्या दोन्ही दृष्टिकोनातून जर विचार केला आणि आपण जर काही मटेरियल ड्राय करून ठेवून वर्षभर तुम्ही सुकवू शकता. त्यासाठी आपले सोलरचे जे मशीन्स आहेत ते साडेपाच हजारपासून सुरुवात होऊ शकते. तुम्ही घरातून, टेरेसवरून, तुमच्या बाल्कनीमधून हे छोट्या प्रमाणाचे व्यवसाय सुरू करू शकतात. लेडीज उद्योगासाठी तो एक उत्तम आयटम आहे. त्यानंतर आपले पाच हजार, दहा हजार, वीस हजारपासून पन्नास हजार किंवा लाख रुपयापर्यंत मोठमोठे मशीन्स आहेत सोलरचे. काही सोलर टनेल ड्रायर आहे ज्यांना क्विंटलनी किंवा टनानी काम करायचं असतं. आपला एक हायब्रिड ड्रायर आहे जो की दिवसा सोलरवर चालणार आहे आणि रात्री इलेक्ट्रिकलवर चालणार आहे. तर यात बाहेरच्या तापमानापेक्षा तुमचं दहा ते वीस डिग्रीपर्यंत आपण तापमान अधिक वाढवू शकतो. याची पूर्णपणे तुम्हाला तांत्रिक माहिती, काही नॉलेज, काही टेक्निकल नॉलेज हे देण्यासाठी आम्ही कंपनीकडे तुम्ही ट्रेनिंगसाठी येऊ शकता. आणि या प्रॉडक्टमध्ये सध्या गव्हर्नमेंटनी सबसिडी दिलेली आहे. पी एफ एम ई सारख्या स्कीममध्ये एक तीस ते पस्तीस टक्के सबसिडी अवेलेबल आहे, त्याचा पण तुम्ही फायदा घेऊ शकता. अधिक माहिती किंवा ट्रेनिंगसाठी तुम्ही आमच्या कंपनीला संपर्क करू शकता. कंपनीचं नाव आहे इको डिहायड्रेटर्स पुणे. आमचा मोबाईल नंबर आहे double eight zero five double three double eight double one. Repeat करतो, double eight zero five double three double eight double one. Training आणि सेमिनार जे आहे ते पूर्णपणे मोफत असणार आहे. तुमची महत्त्वपूर्ण माहिती तुमचे बंधुराज sachin_dhakne sir आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आप त्यांच्या माध्यमातून आपण पोहोचू शकतो, त्यासाठी त्यांचे आपण मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, धन्यवाद. हे मटेरियल वाचवणे आणि ते कुणाचं तरी अन्न बने हेच आपलं राष्ट्रहित आहे आणि हाच आपली मानवता आहे. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, एवढी सुंदर आणि महत्त्वाची माहिती आपल्याला आज या व्हिडिओच्या माध्यमातून माहीत झाली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सरांचे आपल्या चॅनलच्या वतीने खूप खूप आभार आपल्याला एवढी छान माहिती दिल्याबद्दल. तर भेटू आपण पुढील नवीन इन्व्हेशन आणि नवीन शॉपमध्ये. धन्यवाद.